जिजाऊ जयंती सोपे छोटे भाषण. अध्यक्ष महोदय व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार. आज 12 जानेवारी, मासाहेब जिजाऊ यांचा जन्मदिवस. त्यासाठी आज आपण येथे जमलो आहोत. अशा या महान मातेस माझे प्रथमतः मनापासून वंदन. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजमाता जिजाऊ यांची 25 जानेवारी रोजी तिथीप्रमाणे जयंती आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार त्यांचा वाढदिवस 12 जानेवारीला असतो, तर मराठी दिनदर्शिकेनुसार पौष पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यांचा विवाह 1605 साली शहाजीराजेंशी दौलताबाद येथे झाला. त्यांना एकूण 8 अपत्ये झाली, 6 मुली आणि 2 मुले. थोरल्या मुलाचे नाव त्यांनी आपल्या दिरांच्या नावावर संभाजी ठेवले. संभाजी शहाजीराजांकडे वाढले, मात्र शिवाजी महाराजांना यांनीच वाढवले. राजमाता जिजाऊ म्हणजे शिवबांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून घडवणारी एक धैर्यवान आणि वीरमाता. ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक श्रीमंत शिवाजी महाराजांच्या मातोश्री होय. यांना जिजामाता, जिजाऊ, राजमाता आणि मासाहेब अशा नावांनी पण संबोधित करत असे. 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी येथे जिजाबाई यांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. त्यांचे नाव ठेवले शिवाजी. जिजाबाईंनी दिलेल्या संस्कारामुळेच शिवाजी राजे घडले. त्यांना राजनीतीचे सखोल ज्ञानही दिले. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. जिजाऊंना 4 भाऊ होते. दत्ताजी, अचलोजी, रघुजी आणि महादजी असे जिजाऊंच्या भावांची नावे होती. जिजाऊ दांडपट्टा आणि अश्वारोहण या युद्धकलांमध्ये पारंगत होत्या. डिसेंबर 1605 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. शहाजीराजे निजामशाहीचे सरदार होते. शिवबांना त्यांनी लहानपणीच रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराज युद्धकला शिकले. गरीब रयतेच्या सुखासाठी स्वतंत्र स्वराज्य बनवावे ही आऊसाहेबांची इच्छा होती. 23 जानेवारी 1664 साली शहाजीराजे यांचे देखील निधन झाले. मात्र पतीच्या निधनानंतर देखील जिजाऊंनी हार मानली नाही. त्या जिद्दीने पुन्हा उभ्या राहिल्या. स्वराज्य स्थापनेमध्ये त्यांचे मोठे योगदान होते. छत्रपती शिवाजी महाराज नाही तर छत्रपती संभाजी महाराजांचे संगोपन देखील जिजाऊंच्या संस्कारातच झाले. 17 जून 1674 रोजी जिजाऊंची प्राणज्योत मालवली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.